गंगापूर तालुक्यातील ढोरेगावजवळ अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. तर मृतदेह आढळलेल्या व्यक्तीच्या उजव्या हातावर हार्ट शेपमध्ये इंग्रजी अक्षरात मीरा नाव असल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगर ahmednagar महामार्गावर ढोरेगाव जवळील पेंडापूर रोडच्या जवळ एका अज्ञात चाळीस ते पंचेचाळीस वर्षाच्या इसमाचा मृतदेह आढळला असून त्या व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. त्या व्यक्तीच्या उजव्या हातावर इंग्रजी अक्षरात मीरा नाव आढळून आलं. एक तरुण शेताकडे जात असताना त्याला हा मृतदेह दिसला. त्यानं तात्काळ पोलीस पाटीलांना याबाबत माहिती दिली. त्यावर पोलीस पाटीलांनी गंगापूर पोलिसांना कळवलं. पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख, बीट अंमलदार अवधूत विजय पाखरे, दत्तात्रय गुंजाळ तसेच अन्य कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली असून त्या व्यक्तीची कोणतीही ओळख पटली नाही. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. संबंधित मृत व्यक्तीचं वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस असून सडपातळ बांधा, थोडे थोडे पांढरे केस, काळा सावळा रंग असून अशा वर्णनाच्या व्यक्तीची कोणाशी ओळख असेल तर त्यांनी तात्काळ गंगापूर पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख यांनी दिले यांनी केलंय. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.